या संसारात तोच सुखी राहू शकतो जो बुद्धिकौशल्याने जीवन जगतो. पैशाने वस्तू तर खरेदी करता येते, पण तिच्या वापरासाठी गरज असते ती बुद्धिविवेकाची. आणि याच सामर्थ्याने मानव सुख संपन्नता दीर्घकाळ टिकवू शकतो. नुसत्या शरीरबळावर सुख प्रतिष्ठा जास्त काळ टिकवणे शक्य होत नाही. आणि अशाच संदर्भातील बुद्धिजीवी सशाची ही गोष्ट. अचूक निर्णय घेणारा बुद्धिजीवी ससा. स्वतःच्या सुरक्षेसाठी एका सशाने आठशे वर्षापूर्वी वृक्षाखाली बसलेल्या ध्यानमग्न अवतारी पुरुषाची निवड केली होती आणि त्या सशाला अभयदानाच्या रूपात अलौकिक अशी देणगीही प्राप्त झाली होती. डोंगरावरचे गवत खाणारा, ओढ्यांचे खळखळ वाहणारे नितळ पाणी पिणारा, पांढऱ्या शुभ्र रंगाचा, पिंजलेल्या कापसासारखा मऊ गुबगुबीत ससा तो कसा कापूस जसा. एक वेळ कासवासोबत स्वीकारलेल्या शर्यतीत सशाने जास्तीचा आत्मविश्वास व हलगर्जीपणा यामुळे हार पत्करली होती. एक वेळ होते ती चूक, पण तीच चूक पुन्हा होत असेल तर तो गुन्हा ठरतो. बुद्धिजीवी व्यक्तीच्या संदर्भात श्रीमद भगवद्गीतेत एक श्लोक आहे, स बुद्धिमान मनुष्येषु संयुक्त कृत्स्न कर्मकृत. तात्पर्य, बुद्धिमान मनुष्य कुठलेही कर्म युक्तपणे करतो. त्याचप्रमाणे नीतिशास्त्रात या सस्याच्या विषयी बुद्धिजीवीपणाचे वैशिष्ट्य सांगितले आहे. बुद्धिर्यस्य बलम तस्य निर्बुद्धिस्तु कुतो बलम वने सिंहो मदोन्मत्त शशकेन निपातित. पंचतंत्रातील कथेवर आधारित हा श्लोक आहे. तसेच विचारवंतांनी शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ, युक्तीलाच अधिक प्राधान्य दिले आहे. राजा कितीही शक्तिशाली असो, तो जर प्रजेच्या मुळावर घाव घालत असेल, मनमानीपणा, स्वैराचार जोपासत असेल तर त्याची पायली ही एक वेळ भरतेच. कारण उन्मत्तपणा हा दीर्घकाळ चालत नसतो. वने सिंहो मदोन्मत्त. देहाने छोट्या आकाराचा, मूर्ती छोटी, कीर्ती महान असा, पण अगदी थोडेशा आवाजानेही दचकून टुन्नकन उडी मारणारा, कुणाच्या अध्यात ना मध्यात असा हा निरुपद्रवी प्राणी ससा. प्राणावर संकट आली की काही धीर सोडतात, आता आपलं काही खरं नाही हा अंतिम निर्णय घेतात. पण छोट्याशा सशाने या सर्व गोष्टी बाजूला सारून आपल्या बुद्धिविवेकावर जोर देऊन वनाचा उन्मत्त झालेला राजा सिंह याला विहिरीत स्वतः होऊन उडी मारण्यास प्रवृत्त करून कायमचा संपवला. वने.